नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची असणारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सप्तहिंद केसरी सुंदर सिंहगर्जनेची गाथा आहे. जिथं सह्याद्रींच्या दगडावर पावसाच्या धारा कोसळतात, जिथं वाऱ्यांच्या झोताला देखील पराक्रमाचा सुगंध लागतो, त्या भूमीत उभा राहिला एक अपूर्व योद्धा, सप्तहिंद केसरी सुंदर. निसर्ग गार्डन कात्रजच्या कुशीत वाढलेला पैलवान सुभाष तात्या मांगडे यांच्या करारी नजरेतून घडलेला हा रणसूर्य आहे, ज्याच्या अंगाची बांधणी जणू शिल्पकाराने शुद्ध चांदण्यातून कोरलेला हा पांढरा फकट देह आहे, ज्याची चाल धिप्पाड आहे, ज्याच्या पावलांचा ठोका पडताच माती आदरानं शांत होते, असा हा सुंदर आहे. घामाचा प्रवास आणि जिद्दीचा मार्ग आहे. सुंदरच्या जीवनात शॉर्टकट नव्हते, होती ती फक्त कठोर सरावाची सकाळ होती, अंग ओल्या करणाऱ्या घामाची संध्याकाळ होती. रात्रीच्या काळोखात त्याचा श्वास जसा चढायचा तशी जिद्दीची ठिणगी त्याच्या नजरेत पेटायची. त्याच्या स्वभावात दोन रूप आहेत, एक प्रेमाचं कोमल आणि विश्वासानं भरलेलं, दुसरं वादळाचं, ज्यात उग्रता आहे, सिंहाच्या गर्जनेसारखी उग्रता आहे. भारत आणि सुंदर अजरामर झालेली जोडी, एक ऐतिहासिक जोडी म्हणून या जोडीचं नाव आहे. एक काळी बैलगाडीचं जग भारत आणि सुंदर या नावानं दुमदुमत होतं. मोठा लक्ष छोटा लक्ष यानंतर सगळ्यात अंतरानं पळणारी, चित्त्याचा वेग असणारी अशी गाडी या गाडीची ख्याती होती. ही जोडी जेव्हा आपण मैदानात उतरायची तेव्हा प्रेक्षकांचा महासागर तयार व्हायचा. ज्या मैदानात भारत आणि सुंदर ही जोडी पळाली त्या मैदानात प्रत्येक प्रेक्षकांच्या तोंडावर एकच वाक्य असायचं, आज एक नंबर भारत आणि सुंदरच करणार. गावोगावचे लोक दूरवरून मैदानात यायचे फक्त एक झलक पाहण्यासाठी. आज भारत सुंदर मैदानात आलेत रे, आता मैदान धडधडणार आहे. त्यांचा वेग बघून लोकांच्यात एकच आवाज असायचा, धुळींचे ढग आकाशात भरकटायचे. दोघांच्याही पळण्यात जणू प्रताप, इतिहास आणि मराठेशाहींचा थाट दिसायचा. वयाच्या संध्यातही तेज कमी नाही. सगळे म्हणतात वय वाढलं की गती शांत होते, पण सुंदरच्या शिरांमध्ये वाहणारं रक्त अजूनही तरुण योद्ध्यासारखं उसळत आहे. त्याच्या अंगात आजही तीच गरमी, तीच उग्र सामर्थ्य आणि तेच खेळावरचं निश्चयी मालकी हक्काचं तेज आहे, तेच तेज आहे. फायनलच्या मैदानात जेव्हा त्याचं नाव पुकारलं जातं ना, तेव्हा लोकांच्या छातीचा ठोका चुकतो. लोकांना वाटतं सुंदर एवढा प्रसिद्ध का? कारण सुंदर फक्त वेगवान नाही, तो एक जिद्दीचा महासागर आहे. त्याचं रूप पांढरं तेजस्वी राजा असल्यासारखं उठून दिसणार आहे. त्याची चाल हत्तीच्या पावलांनी जमिनीवर उमटलेल्या महासागरासारखी आहे.
त्याची ओळख लोकांनी त्याला पाहिलंय ना ते म्हणतात, या बैलात काहीतरी देवत्व आहे. डोळ्यात स्फोट, शरीरात शौर्य आहे आणि पळण्यात महाप्रचंड गर्जना आहे. शेवटची ओळ जी इतिहासात राहील. सुंदर हा फक्त बैल नाही, तो मराठी पराक्रमाचं ध्वजचिन्ह आहे. त्याच्या पळण्यात शौर्य धावतं, परंपरा जागी होते आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा नाद आकाशाला भिडतो. असाच हा निसर्ग गार्डन कात्रज पुणे व पैलवान सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आहे.